सोलापुरात नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने पद्मशाली समाज एक अनोखा विश्वविक्रम साकारणार आहे. अखिल भारत पद्मशाली युवजन संगमच्या वतीने कुचन प्रशाला येथे 1.25 एकर जागेत श्री मार्कंडेय महामुनी यांची भव्य चित्राकृती तयार होतीये. या उपक्रमात सामुदायिक महामृत्युंजय मंत्रपठण आणि महामृत्युंजय होम हवनाचाही समावेश आहे.
पद्मशाली समाजाचा सर्वात मोठा उत्सव नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने सोलापुरात एक भव्य उपक्रम राबवला जातोय. अखिल भारत पद्मशाली युवजन संगमच्या वतीने कुचन प्रशाला येथे 1.25 एकर जागेत श्री मार्कंडेय महामुनी यांची भव्य चित्रकृती साकारली जाते. या चित्रकृतीद्वारे विश्वविक्रम नोंदवण्याचा प्रयत्न असल्याची माहिती संगमचे अध्यक्ष श्रीनिवास संघा यांनी दिली आहे. यासोबतच सामुदायिक महामृत्युंजय मंत्रपठण आणि लोककल्याणार्थ महामृत्युंजय होम हवनाचे आयोजनही करण्यात येत आहे. युवा चित्रकार विपुल मिरजकर यांच्या नेतृत्वात अनेक हात या चित्रकृतीसाठी राबत आहेत. या कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर, अखिल भारत पद्मशाली युवजन संगम अध्यक्ष जी श्रीनिवास सर जे आहेत आणि महेश जिंदाम सर, मला एक संकल्प सांगितले होते की आपल्याला पद्मशाली समाज एकत्र करायचा आहे, यासाठी आपल्याला काय करायचं. मग महेश सरांना मी एक कन्सेप्ट सांगितले की आपण काय तर मोठं एक वर्ल्ड रेकॉर्ड असं काय तर आपण बनवूया, की 2-3 विषय असं मी त्यांना सांगितलं की आपण खडीपासून आपण बनवू शकतो मार्कंडेयांचं. मग हे फायनल झालेलं आहे. मग आम्ही 16 जुलै रोजी चालू केलेलं आहे आम्ही. मग आता 8 तारखेला पूर्ण कंप्लीट होणार. त्यामध्ये आपण एक 30 ते 35 इतका ब्रास खडी आपण यूज केलेला आहे. त्यामध्ये आपण 300 लिटर कलरही आपण यूज केलेला आहे. आणि श्रीनिवास सरांनी आणि महेश सरांनी जे मॅनपॉवर आम्हाला दिलेलं आहे त्यांनी दिलेत म्हणून आज कंप्लीट होत आहे. मी त्यांनाही दोघांनाही मी धन्यवाद देतो.
याचा उद्देश एकच होता की पद्मशाली समाजाचे जे आमचे कुलदैवत आहेत मार्कंडे महामुनी, आज चित्र जो आम्ही काढलेला आहे तो विश्वविक्रमासाठी नोंद व्हावा हा एक प्रयत्न आहे. आणि ह्याच्यातून पूर्ण समाज बांधव एकत्रित होऊन भविष्यात चांगल्या पद्धतीने मिळून काम करावा हेच एक संदेश आहे. हे चित्र कुचन हायस्कूल इथे काढलेले आहे. 260 गुणिले 160 अशी ती चित्राची साईज आहे. आणि संध्याकाळी आम्ही 300 ते 400 LEDचा तो एक प्रोग्राम करतोय.
हे कधी पाहायला मिळेल म्हणजे लोकांना?
तो रात्री दिवसभर तुम्हाला चित्र पाहायला भेटतो, रात्रीच्या टायमेला LEDचा शोभा पाहायला भेटतो. आणि तसंच चंडी यागसुद्धा आहे, महामृत्युंजय याग आहे, रुद्राभिषेक आहे, कुंकुमार्चना आहे, भरतनाट्यम आहे, टोटल संस्कृत कार्यक्रम आहेत. एवढं सगळं कार्यक्रम करायचं एकच उद्देश आहे, सोलापुरात असलेल्या सर्व पद्मशाली समाजाचा भविष्य उज्ज्वल व्हावा व त्यांच्यावर असलेले संकट दूर व्हावा, त्यासाठी आम्ही ओम हवन, रुद्राभिषेक अशा विविध सामाजिक विविध कार्यक्रम आम्ही तिथं ठेवतोय.